lagnanantar hoilach prem मालिकेचा आजचा जबरदस्त भाग आज आपण पाहणार आहोत. भागाच्या सुरुवातीला आपण पाहतो की मानिनी काव्याला बोलते की तुझा वनवास आता संपला आहे, मी तुला पार्थच्या खोलीत परत सोडणार आहे. काव्याला कळेनासं होतं. मालिनी बोलते, अगं असं काय बघतेस, हे स्वप्न नाही? तर काव्या बोलते, स्वप्नच वाटणार ना काकू, तुम्ही मला पार्थपासून दूर केलं, आज तुम्हीच त्यांच्याकडे घेऊन जाताय, हे तुम्ही तुमच्या मुलाला बरं वाटावं म्हणून करताय. तर मालिनी म्हणते, करायलाच पाहिजे ना, कोणती आई हेच करेल. आता मानिनी खूप पश्चाताप होत असतो. काव्या बोलते, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, पण पार्थकडे नेण्या अगोदर विचार करा, कारण तुम्ही मला न्याल आणि 2 दिवसांनी म्हणाल की तुझा दुसरा कोणता मुलगा नाही ना तुझ्या आयुष्यात, आणि माझ्याकडे पुरावा मागाल, मला स्वतःला सिद्ध करायला सांगाल, पण मी ते नाही करू शकत, कारण त्याच गोष्टीचे पुरावे देता येतात ज्या गोष्टी आपल्या आयुष्यात असतात, पण माझ्या आयुष्यात कोणी नाहीच आहे तर मी पुरावा कसा देऊ शकते तुम्हाला. मालिनी बोलते, असं नको बोलूस काव्या, नात्यांना पुराव्याची गरज नसते, नात्यांना विश्वासाची गरज असते, पण मी माझ्या मैत्रिणीचं ऐकून तुझ्याबरोबर खूप वाईट वागले, असं बोलून ती काव्याची माफी मागते. तर आता पार्थ काव्याचे स्केच बघत बसलेला असतो. तेवढ्यात बघतो की मानिनी काव्या त्याच्याकडे घेऊन आले असते आणि पार्थ काव्याचा हात एकत्र धरत बोलते की आजपासून काव्या इथेच राहील. पार्थ हे ऐकून खूप खुश होतो. आता मानिनी तिथून निघून जाते तर काव्याला पार्थने काढलेलं स्केच दिसतं. काव्या पार्थला सांगते, सुंदर आहे खूप, नाक डोळे सगळं एकदम परफेक्ट काढले, पण मला एक गोष्ट सांगा, तुम्ही हे का काढलं? तर पार्थ वेळ म्हणतो, माझ्या वेळ जात नव्हता म्हणून, आणि मला तुमची खूप आठवण येत होती. आता जेव्हा तुम्ही नसाल तेव्हा ही काव्या माझ्यासोबत असेल. आणि आजचा हा मस्त एपिसोड इथेच संपतो.